पण तुमच्या पण अशा काही इच्छा आहेत का की ज्या तुम्हाला पूर्ण तर करायच्या आहेत, पण कसं काय ते काही माहीत नाही, काही आठवत नाही? आणि तुम्हीसुद्धा मॅनिफेस्टेशनवर जर विश्वास ठेवत असाल तर मी तुम्हाला एक अशीच मॅनिफेस्टेशन TECHNIQUE सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय लागणार आहे ते पहा. एक असं व्हाईट पेज लागेल आणि हा असा एक ब्ल्यू पेन लागेल. तर आपण काय करायचं, एकच टायमिंग ठेवता येईल तर बरं होईल, पण जेव्हा तुमचं मन शांत असेल, तुमच्याकडे जेव्हा पॉझिटिव्ह वाईब असतील आणि जरी तुम्हाला पॉझिटिव्ह वाटत नसेल तर तुम्ही एखादं चांगल्या रिदमचं गाणं सुरू करा, थोडं श्वास बाहेर आत घ्या आणि एक छान चांगला माइंडसेट तयार करा. नंतर तुमची अशी विश जी तुम्हाला पाहिजे ती तुमची ती विश पूर्ण व्हावी ह्यासाठी एक व्हाईट पेज घ्यायचं, असा ब्ल्यू कलरचा पेन घ्यायचा आणि ती विश आपल्याला एका लाईनमध्ये लिहायची. असं एक म्हणजे अशी कोणती तुमची इच्छा असेल तर तुम्ही ती एक लाईनमध्ये बनवा. एका वेळेस एकच इच्छा तुम्ही लिहायची आहे. तर समजा तुम्हाला असं मॅनिफेस्टेशन करायचं आहे की मला एक गाडी हवी आहे, मला एक मोबाईल हवा आहे किंवा मला कोणाशी तरी बोलायचं आहे, कोणी मला मदत करा, कोणी मला पैसे द्यावेत किंवा आपले राहिलेले पैसे मिळावेत, अशा काही असेल तर तुम्ही एका लाईनीमध्ये ती विश अशी लिहून घ्यायची आणि ती विश 55 वेळा अशी ह्या पेजवर, व्हाईट पेजवर लिहायची. रोज 55 वेळा. असं किती दिवस करायचे? 5 दिवस. तर ह्या TECHNIQUEला म्हणतात 55x5 manifestation technique. काय म्हणतात ह्या TECHNIQUE?
भागात सांगितल्याप्रमाणे 55 वेळा गोष्ट लिहायची 5 दिवस. तर तुम्ही म्हणाल पांढरा पेपरच का घ्यायचा, लाईनचा चालतो की नाही? लाईनचा पण चालतो, पण जास्त एनर्जी ही व्हाईट पेपरमध्ये असते, ज्यात कोणत्याही रूल्ड केलेल्या रेषा वगैरे काही नसतात. आणि निळा पेन आपला साधा. जर तुम्ही निळा पेन तुम्ही सगळ्याच गोष्टीसाठी यूज करू शकता, कोणतीही इच्छा असेल तरीही. तर 55 वेळा 5 दिवस इच्छा चांगल्या पॉझिटिव्ह वाईब्स आणून तुमची इच्छा लिहायची. ठीक आहे. लिहून झालं की ती आपण लिहिलेली वही, पेज ते काय करायचं, ठेवून द्यायचं, त्याचा विचार करायचा नाही. आपली इच्छा कधी पूर्ण होईल, कधी पूर्ण होईल याचासुद्धा विचार करायचा नाही. जेवढी तुमची एनर्जी चांगली आहे त्यानुसार ती इच्छा तुमची अगदी 5 दिवसाच्या आत पूर्ण होईल, 1 महिना होईल किंवा 41 दिवस लागतील, 2 महिने लागतील. जर तुम्ही सारखा विचार केला तर तुमची इच्छा डिले होत राहील. म्हणून आपण करायचं सोडून द्यायचं, तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होणार असा आत्मविश्वास तुम्हीच तुमच्यावर ठेवायला पाहिजे. लिहायचंच का, तर लिहून कोणतीही गोष्ट एकदा लिहिली किती लक्षात राहते तसं आपली एनर्जी बनत राहते. तुम्ही बघा ना, लहान मुलांना इतक्या वेळे लिहायला का लावतात? पाढे असू दे किंवा कोणती वर्णाक्षर वर्णमाला का, तर लिहून लिहून पाठ होते. पण त्याच्यामागे एक लॉजिकसुद्धा आहे, ती आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये ती क्रिएट होते. म्हणून तुम्ही काय करायचं, पेपरवरती लिहायची, पूर्ण एनर्जीने लिहायची, सोडून द्यायचं आणि असं 5-6 दिवस करायचं. 5 दिवस झाले की ते तुम्ही एकदम असं कुठेतरी ठेवून द्यायची आणि नंतर म्हणजे विसरून जायचं आपण अशी.